नमस्कार रसिकांनो, मी Jagdish Khandewale Oviraj चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज मी आपल्यासमोर माझ्या कन्फेशन या कादंबरीचे पाचवे प्रकरण सुनंदा हे सादर करणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्ण काल्पनिक असून यातील घटनास्थळे आणि व्यक्तींशी कोणत्याही घटनास्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आपण आता वाचन सुरू करूया. 4 वाजता जॉनी पुण्याला घरी पोहोचला. त्याला बघून रोमाला जरा नवल वाटलं तरी तिने काही तसं दर्शवलं नाही, कारण तिला या गोष्टींची आता सवय झालेली होती. आपला पती 8 ते 5 या पठडीतला नाही हे तिने आधीच गृहीत धरलं होतं, त्यामुळे रागलोभाचा प्रश्नच नव्हता. तो दिवस तरी त्यांनी भरपूर एन्जॉय केला. दुसऱ्या दिवशी सकाळी 10ला जॉनी रुबी नर्सिंग हॉस्पिटलला पोचला. स्वागत कक्षावर त्याने आपला परिचय देऊन सुनंदाला भेटायचं आहे म्हणून सांगितलं. 10 मिनिटातच सुनंदा आली. साधारणपणे 40च्या आसपास असलेल्या सुनंदाचे व्यक्तिमत्व छाप पाडणारे होतं. राहणीमान अर्थातच नीटनेटकं आणि टापटिपीचं होतं. आपण? तिने विचारले. जॉनीने थोडक्यात स्वतःची ओळख आणि भेटीचं कारण सांगितलं. आपण कॅन्टीनमध्ये बसून बोलूया, तिने सुचवलं. जॉनीची अर्थातच काही हरकत नव्हती. कॅन्टीनमध्ये बसल्यावर ऑर्डर वगैरे देऊन झाल्यानंतर तिने काही विचारायच्या आत रूथची केस रिओपन वगैरे करण्यासाठी मी इथे आलेलो नाही असं जॉनीने खुलासा केला. मग उलट या केसमधील काही जणांच्या जीवाला धोका आहे अशी माहिती पोलिसांना मिळाली आहे. त्या संबंधाने मी चौकशी करत आहे. एवढंच कारण आहे? तिने त्याच्याकडे रोखून बघत विचारलं. तिच्या नजरेला नजर देणे शक्य न झाल्याने जॉनीने नजर झुकवली. पोलीस डिपार्टमेंटमध्ये जे काही थोडे लोक स्वतःशी प्रामाणिक लावून काम करतात त्यातले तुम्ही एक आहात हे मला माहीत आहे. म्हणून मी तुम्हाला अजून काही विचारत नाही. तुम्ही विचारा तुम्हाला काय विचारायचं ते. जॉनीने सुरुवात केली. तुम्ही खरं तर महत्त्वाच्या साक्षीदार होत्या, पण ऑपरेशन संपल्यावर तुम्ही ज्या नाहीशा झाल्या त्या दिसल्याच नाही. पोलिसांनी तुम्हाला शोधलं नाही? नक्की काय झालं? ऑपरेशननंतर डेव्हिडने आत घुसून जी मारामारी केली त्यावेळेस मी तेथे नव्हते, म्हणून पोलिसांनी मला शोधलं नसेल. पटत नाही. मी नंतर नोकरी पण सोडली. काय झालं ते सविस्तर सांगा. ठीक आहे. रूथने हॉस्पिटलमध्ये चाललेले अवयव विक्रीचे रॅकेट उघडकीला आणायचं ठरवलं होतं. तसे तिने मेहतांना सांगितलंही होतं. तिला कल्पना नव्हती की तेच सूत्रधार आहेत. त्यावेळेसच तिला संपवायचं त्यांनी ठरवलं. तुम्हाला कल्पना होती? अस्पष्ट होती. मी तिला सावध करण्याचा प्रयत्न केला, पण ती ऐकायला तयार नव्हती. त्याचंच तिचे बाळंतपणाचे ऑपरेशन उद्भवलं. एवढ्या सुसज्ज हॉस्पिटलमध्ये कसला प्रॉब्लेम येऊ शकतो? ऑपरेशन करणारे डॉक्टर मेहता आणि डॉक्टर शर्मा होते, हाच मुख्य प्रॉब्लेम होता. पण मेडिकल एथिक्स, ज्यांना शक्य आहे असे गरजवंत किडनीसाठी 35 ते 30 लाख सहज देतात. त्याच्यापुढे या गोष्टी गौण आहेत. त्या दिवशी ज्या पद्धतीने मेहतांनी ऑपरेशनला सुरुवात केली तीच संशयास्पद होती. त्यांचे हात थरथरत होते, सारखा घाम पुसत होते. 10 मिनिटातच शर्मांनी त्यांना बाजूला केलं, पण तोवर फार उशीर झाला होता. शर्मांनी बाळ बाहेर काढून स्वच्छ केलं. 2 मिनिटं प्रयत्न करूनही ते श्वास घेईना किंवा रडेना, म्हणून माझ्याकडे देत डिस्पोज कर असं सांगितलं.
मेहता एवढा वेळ काय करत होते? सुन्न होऊन बाजूला उभे होते. त्यांना स्वतःलाही सावरता येत नव्हतं. मी डिस्पोजल बॅगमध्ये बाळ ठेवलं आणि लगेच बाहेर पडले. तेव्हा डेव्हिड बाहेर नव्हता? नव्हता. मी डिस्पोज रूमकडे जाऊ लागले. जेमतेम 20-25 पावलं गेली नसेल तोच मला बाळाचा क्षीण आवाज ऐकू आला. आता परत आत गेल्यास ते खाटीक याचा पण प्राण घेतील अशी मला भीती वाटली. म्हणून मी सरळ बाहेर पडली आणि जवळच्या सिटी हॉस्पिटलला गेली. तिथे माझी मैत्रीण रेखा काम करते. मी तिला ते बाळ दिलं आणि 2 दिवसांनी पुरेसं स्टेबल झाल्यावर अनाथ आश्रमात हलवलं. तुम्हाला कोणी काही विचारलं नाही? नाही. मी गेली 10 वर्ष नर्स आहे आणि माझ्यावर सर्वांचा विश्वास आहे. मी कोणतंही गैरकृत्य करणार नाही याची सर्वांना खात्री आहे. एव्हाना रुथची केस पेपरमध्ये गाजू लागली होती, त्यामुळे मी घाबरली आणि सरळ पुण्याला आली. आता जेव्हा जमेल तसं बाळाला भेटते. बाकी केसचं काय झालं वगैरे त्याच्याशी माझा काही संबंध नाही. यानंतर 2 मिनटं दोघेही काहीच बोलले नाहीत. शेवटी जॉनीने विचारलं, डेव्हिडला हे माहिती आहे? नाही. रुथचा अजून कोणी प्रेमी? शक्यच नाही. कॉलेजचं माहिती नाही. आणि डेव्हिडला हा प्रश्न विचारू नका, तो तुम्हाला परत काही विचारायला शिल्लक ठेवणार नाही. त्या दिवशी पोलीस 5 मिनटं जरी उशिरा आले असते ना, तरी दोन्ही डॉक्टर मेलेच असते. ते बाळ आता मोठं, लीला आता 1 वर्ष आणि 7 महिन्याची आहे. एकदम रुथसारखी दिसते. मी तिचा पत्ता देते. आता मला गेलं पाहिजे. मला वाटतं तुमच्या सर्व प्रश्नांची मी उत्तर दिली आहेत. माझं फक्त एकच मागणं आहे. जॉनी सावकाश उठला आणि तिला अजून काही बोलू न देता ठामपणे म्हणाला, मला कल्पना आहे, रुथला न्याय मिळेल, ती जबाबदारी माझी. आणि बाहेर पडला. जॉनीचं काहीतरी बिनसलं आहे हे रोमानी अंदाजे ओळखलं, पण तो स्वतःहून काही सांगणार नाही याची त्याला खात्री होती. त्या दिवशी त्यांनी मनसोक्त शॉपिंग केलं, बाहेरच जेवलं. जॉनी फक्त बरोबर होता एवढंच. त्याचे लक्ष टोनीशी, त्याच्या मुलाशी खेळण्यात पण नव्हतं. घरी पोचल्यावर न राहवून तिने विचारलंच. जॉनीने सर्व सांगितलं. एवढंच होय, म्हणजे लीलाच्या काळजीने तू अपसेट आहेत तर? हो, यात लीलाचा काय दोष?
मी काही तत्त्वज्ञानी नाही, पण 4 दिवसांनी मी परतेन तेव्हा आपण तिला भेटू आणि घरी आणू. केस संपल्यावर ज्याची अमानत त्याला परत करू, मग तर झालं. पण डेव्हिड तर वेडा आहे. वकिलांनी वेडा केला आहे, माझी खात्री आहे तो वेडा नाही. तिचे हात हातात घेऊन जॉनी म्हणाला, रोमा तू खरंच ग्रेट आहे. रोमा म्हणाली, मस्का मारतोस, उमेश अंकलसाठी शिल्लक ठेव. चिडून जॉनी म्हणाला, त्या हिटलरचं नाव नको काढू. तेवढ्याच मोबाईल वाजला. फोनवर अजय होता. सर, आपले तीनही सदस्य जिवंत आहेत. मृतच्या बाबतीत अद्याप काही हाती लागलं नाही, त्याने रिपोर्ट केला. जॉनीने सुनंदा भेटीत काय झालं आहे ते त्याला सांगितलं आणि जी काही व्यवस्था सध्या चालू आहे ती अशीच चालू ठेवू यावर दोघांचं एकमत झालं. दुसऱ्या दिवशी दुपारी 2च्या सुमारास परत अजयचा फोन आला. सर, मेहताचा अपघाती मृत्यू झाला आहे. काय? अपघात कसा झाला? हॉस्पिटलच्या वरच्या 2 मजल्यांचे बांधकाम चालू आहे. मेहतांना घाईघाईने वरती जाताना काही लोकांनी बघितलं. तेथील कामगारांची जेवणाची वेळ झाल्याने तेथे कोणीच नव्हतं. एका गॅलरीच्या कठड्यावर रेलून खाली बघत असता त्यांच्या भाराने कठडा कच्चा असल्याने खचला. खाली पेमेंट असल्याने त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. अजयने थोडक्यात सांगितलं. मी निघालोच, जॉनी म्हणाला. जॉनी दुपारच्या 2च्या फ्लाईटने परत गोव्याला आला. अजय एअरपोर्टवर आला होता. इन्स्पेक्टर जाधव यांच्याकडे केस आहे, अजयने अधिक माहिती पुरवली. हां, मेहता वरून खाली बघत होते म्हणजे कोणाची तरी वाट बघत असतील नाही का? मोबाईलमध्ये शेवटचा कॉल कोणाचा होता? अर्धा तास आधी एका डॉक्टरचा होता, पेशंट संबंधी. म्हणजे आपल्या मित्राने काम सुरू केलेलं दिसतं, कारण त्याला रात्री काही करायला मिळालं नाही. आयुक्तांचं काय मत आहे? साहेबांनी तर दुर्दैवी अपघात, तपास सुरू आहे अशी प्रेस नोट दिली आहे. प्रत्यक्ष भेटल्यावर कळेलच म्हणा. त्यांना फार काळ वाट बघावी लागली नाही. 10 मिनिटांनी नीलाचा फोन आलाच.
आत पोचताच आयुक्त म्हणाले, जॉनी, मला वाटतं तुझा तर्क बरोबर आहे, पण आपले प्रयत्न कमी पडत आहेत. जॉनी काहीच बोलला नाही. त्या नर्सचा काही शोध लागला? जॉनीने सुनंदाबरोबर झालेले सर्व संभाषण सांगितलं. त्यासरशी ते खुर्चीतच ताड बसले. म्हणजे तू तिला शोधायला जात आहे हे आपल्या मित्राला ठाऊक होतं तर, किंवा त्याने तर्काने ताडलं. एवढंच नव्हे तर सुनंदाचं महत्त्व ओळखून त्याने ती येत असल्याचे सांगून मेहतांना भेटायला बोलावलं असणं शक्य आहे. या लेखाला बसल्या जागी धागेदोरे लावणं फार जामदम. हवामान खात्यात असता तर पाऊस तरी वेळेवर येत आहे की नाही हे कळलं असतं. जॉनी चडफडत मनात म्हणाला, खरंच फार हुशार, फार हुशार व्यक्तीशी गाठ पडली आहे. आयुक्त स्वतःशीच म्हणाले, सर, तुम्हाला पण वाटतं हा खून आहे? खात्री आहे. फक्त प्रेस आणि मीडियाचा ससेमिरा नको म्हणून अपघात जाहीर केला आहे. आता वेळ घालवू नका. अजय, रुथच्या मित्राबद्दल काही माहिती मिळाली? नाही. राहत्या ठिकाणी चौकशी केली, काही कळलं नाही. शाळेत बघ, कुणीतरी भेटेलच. बाहेर पडणार तोच अजयने विचारलं, डॉक्टर गोपाल 8-10 दिवस बाहेरगावी जायचं म्हणत आहेत. लग्नकार्य आहे आणि घरची मंडळी आधीच गेली आहेत. जाऊ दे, आपण त्यांना काही अडवू शकत नाही. केव्हा जाणार आहेत? उद्या. ठीक आहे. विचार करतच दोघंही बाहेर पडलेत. अजय म्हणाला, सर, तुम्ही म्हणाला होता की अशी शक्यता आहे की दोघांचा कॉमन मित्र कॉन्टॅक्ट, ज्याला हे सर्व उशिरा कळलं, तो पेटून उठला असेल. पूर्ण शक्यता आहे. मग आपण आता तो कॉन्टॅक्ट शोधायला पाहिजे. नेहमीचा प्रेमाचा त्रिकोण पण असू शकतो, पण उघड नसेल. आपल्याला शोधावा लागेल. डेव्हिड आणि रुथ बालमित्र होते, एकाच शाळेत होते, तिथून सुरुवात करूया. एव्हाना ते बिशप हायस्कूलला पोचले होते. रसिकांनो, हे होते कन्फेशन कादंबरीचे सुनंदा हे प्रकरण. हे आपल्याला आवडले असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट करा आणि Oviraj चॅनेल सबस्क्राईब करा. तसेच मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.